भाजपचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्यावर एट्रोसिटी दाखल. घर हडप करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पीडित तरुणीचे पती अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुफानी कंपाऊंड, डोंगरीपाडा, किंकॉंग नगर येथे स्वप्नाली अशोक सोनावळे यांचे घर आहे. हे घर त्यांनी भाडेतत्त्वावर दिले आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये भाडेकरूंचा करारनामा संपल्यावर स्वप्नाली सोनावले या घराचा ताबा घेण्यासाठी गेल्या असता संबंधित भाडेकरूने घराचा ताबा सोडण्यास नकार दिला. तसेच हे घर मनोहर डुंबरे यांनी दहा लाखाला विकले असल्याचे सांगितले. या संदर्भात भाडेकरूंनी डुंबरे यांच्याशी स्वप्नाली यांचे फोनवर बोलणे करून दिले. मात्र जुजबी बोलून डुंबरे यांनी फोन बंद केला. त्यामुळे स्वप्नाली सोनावळे यांनी पुन्हा डुंबरे यांना फोन केला असता, हे घर माझे आहे, तुम्ही कोण आहात? मी इथला नगरसेवक असून माझी मालकी आहे, असे म्हणत डुंबरे यांनी स्वप्नाली सोनावले यांना जातीवाचक शिवीगाळ केली होती. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कारवाई न केल्याने स्वप्नाली सोनावले यांनी न्यायालयात एकशे छप्पन्न तीन नुसार याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देताना नऊ जुलै रोजी न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काल दिनांक सोळा जुलै रात्री कासारवडवली पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम तीन अ, तीन एक चार आणि तीन एक नऊ नुसार गुन्हा दाखल केला आहे. यावेळी अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे, अशोक सोनावळे, रमेश समुखराव, राजाभाई सूर्यवंशी, समीरभाऊ नेटके, ज्ञानेश्वर राजपंके, कृपेश सूर्यवंशी, नाना मगदूम, चंपत गवले, रवी शिरसाट, दीपक आवरे, जगदीश सोनटक्के, मल्हारी शिंदे, संजय भोसले, माणिक रजापांके, कृष्णा खंडागळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव अशोक रमेश सोनावले. गेली दीड वर्ष भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक मनोहर जयसिंग डुंबरे हे मला वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत होते. त्याबद्दल आम्ही मागच्या वर्षी एक गुन्हा तक्रार दाखल केली होती, पण त्यांची सत्ता असल्यामुळे पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत होतं. पण काल दोन दिवसाआधी कोर्टाने मी एकशे छप्पन तीनप्रमाणे को कोर्टामध्ये दाखल केली होती एक याचिका. त्याच्यावरती कोर्टाने आदेश दिला, मनोहर डुंबरेवरती एफ आय आर दाखल करा. आणि काल सतरा सात रोजी कासारवडवली पोलीस स्टेशन मध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत मनोहर डुंबरे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. माझ्या मालकी हक्काचं एक घर होतं माझ्या मिसेसच्या नावाने, स्वप्नाली सोनावले. त्यांना हे माहीत असता त्यांनी परस्पर ते माझं घर दहा लाखाला विकलं होतं.
त्याच्यात ती आम्हाला माहिती मिळाली तेव्हा तर आम्ही तिथे गेलो, भाडेकरू ठेवला होता, भाडेकरूला बोललो घर खाली करा, आम्ही राहतोय. तर ते डायरेक्ट स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की मनोहर डुंबरे बोललेत रूम खाली करायचं नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांना फोन केला असता ते डायरेक्ट बोलले मी तुझं घर विकलं आहे, काय संबंध तुझा, मी नगरसेवक आहे. आणि माझ्या मिसेसशी आरेरावीची भाषा करून, उद्धट भाषा करून त्यांनी माझा घर हड हडपण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्या पुढेही त्यांनी अकरा नोव्हेंबर रोजी माझं महापालिकेला सांगून माझे घर पाडले होते. शं पाचशे खोल्यांमध्ये फक्त महापालिकेने दोनच घरं पाडली होती. आणि प्रीतम पाटील जे आहेत सहाय्यक आयुक्त, ते तर खूप त्यांच्या आहारी गेलेले आहेत. तर हे सर्व प्रकार घडल्यानंतर मागे दोन दिवसात हे बघा सोळा तारखेला मला नोटीस दिली माझ्या मिसेसच्या आणि मला नावाने, तुमचं घर पाडण्यात येईल.
दाखवा दाखवा.
आणि ती जवळपास तिथे
असं असं हाताने दाखवा तुम्ही.
तिथे जवळपास पाचशे घरं अनधिकृत आहेत. पाचशे अनधिकृत घरं असताना फक्त दोन घराला महापालिका नोटीस कशी देते? माझी गृहमंत्र्यांना मागणी आहे की डुंबरेवरती गुन्हा दाखल झाला आहे की त्याची सच्चाई करून ज्या त्या प्रकरणामध्ये आणखीन जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती ॲट ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि निपक्षपातीपणे त्याची चौकशी करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी. जर त्याला अटक झाली नाही तर मी आमरण उपोषण करेन व तसेच पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी ही विनंती आहे.
नमस्कार, मी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याचा समन्वयक आहे. समाजातील अशोक सोनवले ह्याच्यावर गेल्या दीड दोन वर्षापासून सातत्याने डुंबरे नावाचे माजी नगरसेवक या ठिकाणचे ठाण्याचे अन्याय अत्याचार करत आहेत. यांचं स्वतःचं असलेलं घर बळकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ह्यांचा असणारा एक छोटंसं गाळा होता, त्या गाळाही हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण फक्त एवढंच की हा व्यक्ती पूर्वी त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून कामाला होता. ड्रायव्हर म्हणून कामाला असताना त्या ठिकाणी कमी रुपयामध्ये जास्तीत जास्त अधिकचं काम करून घ्यायचं आणि इतर जे लोक त्यांचे विरोधक आहेत त्यांना दम देण्यासाठी याला सांगायचं. अशा पद्धतीने चुकीचे कामं या माध्यमातून करायला लावल्यामुळं हा कंटाळून तिकडनं काम सोडलं आणि काम सोडल्यानंतर हॅरेसमेंट चालू झाली. तू माझ्या इथं परत कामाला ये, नाहीतर मी तुला बरबाद करून टाकेल. आणि त्या पद्धतीचं त्यांनी केलंही. परंतु जेव्हा आमच्या समाजाकडे हा विषय आला त्यानंतर आम्ही त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी D Y S P D C पीकडे फिर्याद दिली, नम निवेदन दिलं, सगळं काही झालं. परंतु त्यांना राजकीय प्रेशर आल्यामुळं त्यावेळेला गुन्हा दाखल करण्यात आला नाही. आणि ह्याच्यामध्ये विशेष करून जे पाटील म्हणून आहेत सहाय्यक आयुक्त प प्रीतम पाटील या ठिकाणचे कोणता म प्रभाग समिती माजीवाडा आमचे, त्यांनी ह्याच्यावर बर्डन आणलं, ह्याच्याच घरावर कारवाई करायसाठी दोन वेळा परस्पर कारवाई केली, तर त्यालाही सहआरोपी करावं म्हणून आम्ही आता मागणी करणार आहोत.
माझ्यावर मानपाडा प्रभाग.
आणि या या ठिकाणी पोलिसांकडनं ज्या वेळेला आम्हाला मदत मिळाली नाही तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाऊन एकशे छप्पन तीन प्रमाणे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या अनुषंगाने तीन एक पाच व तीन एक नऊ का कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता आमची गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती असणार आहे की अशा व्यक्तीला पुन्हा तुम्ही उमेदवारी देऊ नये आणि याला पक्षातनं बडतर्फ करावं आणि ह्यांना तात्काळ अटक करण्यासाठी उपाययोजना करावी, ही विनंती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जर का त्यांना तात्काळ अटक झाली नाही तर हा व्यक्ती आपल्या कुटुंबासहित या ठिकाणी कमिशनर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहे आणि समाज याच्या संगती उभा असणार आहे.
जयंती उत्सव समिती कार्याध्यक्ष समीर नेटके. आज मातंग समाजाकडे हा विषय जेव्हा आला आमच्या अशोक सोनवणे भाऊंचा, तर आम्ही पहिल्यांदा विषय प्रश्न केला की हा कशामुळे झाला, तर त्याने सांगितले तो बी जे पीचा नगरसेवक आहे. आणि जेव्हा आम्ही मनोहर डुंबरेला ह्या गोष्टीचा प्रश्न केला तर त्यांनी आमच्या समाज बांधवांनाही अरेरावीच्या उत्तरं दिली. म्हणजे आम्ही मातंग समाजाचे असल्यामुळे त्यांना ही त्याची ती मनुवादी वृत्ती ही त्यातून दिसत होती आम्हाला. म्हणजे मातंग समाज हा मागास असल्यामुळे त्यांचं काही ऐकून घ्यायचं नाही, त्यांना बर्बाद करून टाकायचं अशी भूमिका त्यांनी जी मांडली त्या विरोधात आम्ही हा विषय केलेला आहे. त्याचप्रमाणे त्याने गेल्या वेळी आता जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गळ्यात हात घालून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यात हात घालून त्यांनी पूर्णपणे त्यांची विटंबना केली. या महामानवाची विटंबना करत असताना आम्ही दुसऱ्याच दिवशी इकडे आंदोलन केलं समाजाच्या वतीने, आणि त्या समाजाच्या वतीने आंदोलन करत असताना आम्ही ती ॲट्रॉसिटीची मागणी केली होती की त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्या अंतर्गत आम्ही क वर्तकनगर पोलीस स्टेशनला त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही त्यासाठीही न्यायालयात जाणार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही या माध्यमातून मी गृहमंत्री आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती करत आहे की लवकरात लवकर तोही गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा. ही महापुरुषांची विटंबना करणे म्हणजे हा खेळ नाही आहे, हे त्यांना समज समजण्यात यावं.